अडको न्यू नांदेड CM 24 Live NEWS पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नांदेड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 प्रभाग क्रमांक 20 सिडको वाघाळा मधील सर्व उमेदवारांना मिळालेले एकूण मतदान पाहूया पुढील प्रमाणे.
20 अ अनुसूचित जाती महिला उमेदवार क्रमांक 1 संघमित्रा दिलीप कांबळे, EVM 2511, टपाली 9, एकूण 2520. लांडगे निरंजना राजू, EM द्वारे आलेली मते 11,186, टपाली 84, एकूण मते 11,270. वाघमारे जयश्रीबाई आनंदा, EVM 689, टपाली मतपत्रिका 12, एकूण 701. संध्या केशव कांबळे, EVM 490, टपाली मतपत्रिका 4, एकूण 494. दीपमाला विठ्ठल गायकवाड, EVM 3243, टपाली 16, एकूण 3259. होतकर वंदना अनंतराव, EVM 90, टपाली मतपत्रिका 1, एकूण 91. वरीलपैकी एकही नाही, EVM 393, टपाली मतपत्रिका 7, एकूण 400. प्रभाग क्रमांक 20 अ अनुसूचित जाती महिला या जागेसाठी श्रीमती लांडगे निरंजना राजू, पक्ष भारतीय जनता पार्टी यांना या ठिकाणी विजयी उमेदवार म्हणून घोषित करण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक 20 ब नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला शेवटच्या फेरी अखेर आणि टपाली आणि एकत्रित मतदान. मंगला गजानन देशमुख, EVM 10,813, टपाली मतपत्रिकेद्वारे 81, एकूण 10,894. योगिता अमोल येरगेवार, EVM 4076, टपाली 28, एकूण 4104. सिमरन कौर गोपाल सिंग टाक, EM द्वारे 3223, टपाली 17, एकूण 3240. वरीलपैकी एकही नाही, नोटा, EVM 490, टपाली 7, एकूण 497. प्रभाग क्रमांक 20 ब नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला या प्रभागातून श्रीमती मंगला गजानन देशमुख, पक्ष भारतीय जनता पार्टी यांना विजयी उमेदवार म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात येत आहे.
प्रभाग क्रमांक 20 क नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग शेवटच्या फेरी अखेर टपाली आणि एकूण आणि विजयी उमेदवार. प्रभाग क्रमांक 20 क नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग कांचनगिरे संतोष माधवराव EVM 4230, टपाली 21, एकूण 4251. जिल्हेवार संदीप नागनाथराव EVM 678, टपाली 9, एकूण 687. देशमुख वैजनाथ ईश्वरराव EVM 10,456, टपाली 83, एकूण 10,539. नीलकंठवार महेश नारायण EVM 2888, टपाली 14, एकूण 2902. वरीलपैकी एकही नाही नोटा EVM 350, टपाली मतपत्रिका 5, एकूण 355. प्रभाग क्रमांक 20 क नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग या प्रभागातून श्री देशमुख वैजनाथ ईश्वरराव पक्ष भारतीय जनता पार्टी यांना विजयी उमेदवार म्हणून घोषित करण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक 20 ड सर्वसाधारण महिला आकुरके रेखा विनायकराव EVM द्वारे 3771, टपाली 19, एकूण 3790. बसवदे सुवर्णा सतीश EVM द्वारे 11,200, टपाली मतपत्रिका 90, एकूण 11,290. लंगडे जयश्री संजय EVM 574, टपाली 6, एकूण 580. अर्चना शिवाजी बाळू हंबर्डे EVM 589, टपाली 3, एकूण 592. अकोलकर श्रुती प्रवीण EVM 469, टपाली 5, एकूण 474. आवाळे शीतल यशवंत EVM 314, टपाली मतपत्रिका 2, एकूण 316. ज्योती संदीप कदम EVM 1349, टपाली मतपत्रिका 5, एकूण 1354. वरीलपैकी एकही नाही नोटा EVM 336, टपाली मतपत्रिका 2, एकूण 338. प्रभाग क्रमांक 20 ड सर्वसाधारण महिला या प्रभागातून श्रीमती बसवदे सुवर्णा सतीश पक्ष भारतीय जनता पार्टी यांना विजयी उमेदवार म्हणून घोषित करण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक 20 ई सर्वसाधारण शेवटच्या फेरी अखेर टपाली आणि एकूण यांचं या ठिकाणी उमेदवार निहाय मिळालेल्या मतांचं वाचन केलं जाणार आहे. प्रभाग क्रमांक 20 ई सर्वसाधारण. क्रमांक 1 गोगरे संजय शिवाजीराव, EVM द्वारे 11,642, टपाली मतदान 76, एकूण 11,718. गिरडे विनय विश्वांबर पाटील, EVM द्वारे 5,547, टपाली मतदान 49, एकूण 5,596. क्रमांक 3 बरकड दीपक गणेशराव, EVM द्वारे मिळालेली मते 381, टपाली 2, एकूण 383. क्रमांक 4 पंकज मनोहर कोकरे, EVM द्वारे 676, टपाली मतदान 4, एकूण 680. वरीलपैकी एकही नाही, नोटा. EVM द्वारे मिळालेली मते 356, टपाली मतपत्रिका 1, एकूण 357. प्रभाग क्रमांक 20 ई सर्वसाधारण या प्रभागातून या जागेसाठी श्री गोगरे संजय शिवाजीराव, पक्ष भारतीय जनता पार्टी यांना विजयी उमेदवार म्हणून घोषित करण्यात येत आहे. अशा पद्धतीने प्रभाग क्रमांक 19 आणि 20 यांचा शेवटची फेरी अखेर मिळालेली मते आणि अंतिम निकाल या ठिकाणी जाहीर झालेला आहे. धन्यवाद.